श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 13वा. श्री गुरूंच्या कृपेने ब्राह्मणाचा उदरशूल गेला. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, प्रयागातील वास्तव्यात श्रीगुरु नृसिंह सरस्वतींनी एकूण 7 जणांना संन्यास दीक्षा दिली. माधव सरस्वती, बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध ही त्यांची नावं. त्यानंतर ते शिष्यांसमवेत बद्री आश्रमात गेले. तेथून दक्षिण यात्रेस निघाले. फिरत फिरत ते आपल्या जन्मगावी कारंजास आले. आपल्या आईवडिलांना व भावंडांना भेटले. त्यांनी घरोघरी जाऊन पूजेचा स्वीकार केला. माधव आणि अंबा यांनी त्यांचा उद्धार करण्याची विनंती केली. श्रीगुरु म्हणाले, मी तुमचा पुत्र असून संन्यास घेतला आहे, म्हणून तुम्हाला मोक्ष मिळेल. तुम्ही काशी क्षेत्री देह ठेवाल. हे ऐकून श्रीगुरूंचे मातापिता कृतकृत्य झाले. श्रीगुरूंची रत्नाई नावाची बहीण होती. तिने संन्यास घेण्याची इच्छा व्यक्त केली. श्रीगुरु तिला म्हणाले, तू पतीची सेवा कर, संसार कर. तुला पूर्वजन्मीचे दूषित संचित कर्म अजून भोगायचं आहे. तुझा पती तुझा त्याग करून तापसी होईल, तुला कृष्ट होईल. त्या रोग जर्जर अवस्थेत माझे तुला पुनश्च दर्शन होईल. मग तू गाणगापूर क्षेत्री जा. तेथे भीमा अमरच्या संगमावर पापविनाशी तीर्थात स्नान केल्यावर तू पापमुक्त होशील. त्यानंतर श्रीगुरु आपल्या शिष्यांसह त्र्यंबकेश्वरला आले. त्यांनी आपल्या शिष्यांना त्या क्षेत्राचं महात्म्य सांगितलं. पूर्वी या ठिकाणी गौतमांसह अनेक ऋषी तपश्चर्या करीत होते. एकदा काही ऋषींच्या मनात गंगा भूलोकी आणल्यास लोकांचे कल्याण होईल असा विचार आला. त्यांनी एक मायावी गाय निर्माण केली. ती गौतमांच्या शेतात शिरून साळीचे पीक खाऊ लागली. तिला घालवून देण्यासाठी गौतमांनी दर्भाची काडी तिच्या दिशेने भिरकावली. अन्य ऋषींच्या मायाशक्तीने तिचे शस्त्रात रूपांतर झाले. त्याच्या आघाताने गाय मरण पावली. त्या गोहत्येच्या पाप निष्कृतीसाठी ऋषीजनांनी गौतमांना गंगेला भूलोकी आणून तीत स्नान करण्यास सांगितले. गौतमांनी तपश्चर्येने शिवाला प्रसन्न करून गंगेला मनुष्यांच्या पाप क्षालनासाठी त्र्यंबकक्षेत्री प्रकट करण्यास सांगितले. तेव्हा शंकराने गंगा अंशतः अवतीर्ण केली. गौतमांमुळे तिला गौतमी नाव पडले. त्यानंतर श्रीगुरु गौतमी काठची तीर्थक्षेत्रे पाहत मंजिरका गावी आले. तेथील माधव अरण्य नावाचा एक भक्त त्यांची नित्य मानसपूजा करीत असे. श्रीगुरूंनी त्याला प्रेमानं दर्शन दिले. तूही मानसपूजा नित्य करीत राहा, तुला दत्तात्रेयांचं प्रत्यक्ष दर्शन होईल, तुला ब्रह्मलोकी सद्गती मिळेल, असा त्याला आशीर्वाद दिला. त्यानंतर श्रीगुरु वासर बरेश्वरी स्थानी आले. तेथील नदीत शिष्यांसह स्नान केले. तेवढ्यात पोटदुखी असह्य झालेला एक ब्राह्मण काठावर येऊन गडाबडा लोळू लागला. त्याचे अन्नाशी उभे वैरच होते जणू. तो फलाहारच करायचा. महिना पंधरावड्याने जेवला तरी पोटदुखी असह्य व्हायची. आदल्या दिवशी त्यानं सणानिमित्त मिष्टान्न भोजन केलं होतं, म्हणूनच हा त्रास होत होता. आता प्राणत्यागाशिवाय या जीव घेण्या व्याधीतून सुटका होणार नाही असा विचार करून त्याने पोटावर जड पाषाण बांधला आणि विषण्ण मनाने शिवनाम घेत नदीत शिरला. श्रीगुरूंनी त्याची वेदना जाणली, त्याला बोलावून घेतलं, त्याला आत्महत्येपासून परावृत्त केलं. माझ्याकडे औषध आहे, आता तुझे दुखणे गेलेच म्हणून समज, असे म्हणून त्याला धीर दिला. त्यावेळी सायंदेव नावाचा एक ब्राह्मण ग्रामाधिकारी श्रीगुरूंच्या दर्शनास आला. श्रीगुरूंनी त्याचे गोत्र, मूळ गाव आदी चौकशी केली व म्हणाले, सायंदेवा, हा ब्राह्मण पोटदुखीने आजारी आहे. याला तुझ्या घरी ने व उडदाचे वडे, सांदणे आणि दुग्ध मिश्रित पक्वान्नाचं उत्तम भोजन दे. सायंदेव म्हणाला, माझ्या घरचे अन्न खाऊन याचा प्राण गेला तर मला नाहक ब्रह्महत्येचं पातक लागेल. श्रीगुरु त्याला म्हणाले, उगाच संशय घेऊ नकोस, सांगितल्याप्रमाणे कर. सायंदेव म्हणाला, स्वामी, या ब्राह्मणासमेत तुम्ही सर्वांनी माझ्या घरी भोजन करून मला उपकृत करावे. श्रीगुरूंनी त्याला संमती देताच तो आनंदानं घरी गेला. स्नान संध्यादी नित्यकर्मे झाल्यावर श्रीगुरु आपले शिष्य व उदरशूल झालेला त्या ब्राह्मणाला बरोबर घेऊन सायंदेवाच्या घरी गेले. सायंदेव आणि त्याची पत्नी जाखाई यांनी त्यांची पूजा केली. श्रीगुरूंनी त्या दोघांना तुमच्या वंशात गुरुभक्तीची परंपरा निरंतर चालू राहील असा वर दिला. त्या दोघांनी सर्वांना आग्रहाने पोटभर खाऊ घातलं. श्रीगुरूंच्या आज्ञेने ब्राह्मणही मनसोक्त जेवला आणि त्यांच्याच कृपाशीर प्रसादाने पूर्णतः व्याधीमुक्त झाला. नामधारक, हा चमत्कार मी स्वतः पाहिला आहे. गुरुकृपेने जन्मांतरीचे दोष जातात, मग व्याधी कशी राहील बरं? श्री गुरुचरित्र अध्याय 14. सायंदेवाचे प्राण संकट टळले. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धाला म्हणाला, हे योगेश्वरा, श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी उदरशूल ब्राह्मणाला व्याधीमुक्त केले. त्यानंतर पुढे काय घडले ते सांगा. सिद्ध म्हणाला, श्री गुरूंनी सायंदेवाची सेवा स्वीकारली. त्याचा भक्तिभाव पाहून ते प्रसन्न झाले. त्यांनी त्याला तुझ्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. सायंदेवाने त्यांच्या चरणांना वंदन केले व म्हणाला, गुरुदेव, आपला महिमा अगाध आहे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो. माझ्या वंशजांना इहलोकी सर्व प्रकारचे सौख्य लाभो, त्यांना सद्गती प्राप्त हो. पण सध्या मी अतिशय बिकट परिस्थितीत आहे. मी ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अत्यंत क्रूर आहे.
तो दरवर्षी ब्राह्मणांचा घात करतो. आज त्याने मलाच मारावयाचे ठरवले आहे. मी त्याच्याकडे गेलो की माझा घात निश्चित आहे. मग आपले वचन खरे कसे होणार? तेव्हा श्रीगुरूंनी आपला वरद हस्त त्याच्या मस्तकी ठेवला व म्हणाले, सायनदेवा, चिंता करू नकोस. निश्चिंत होऊन त्या यवनाकडे जा. तो तुला सन्मानाने परत पाठवील. तू परत येईपर्यंत मी इथेच थांबणार आहे. तू माझा भक्त आहेस. तुला पुत्रपौत्रादी सर्व सौख्य प्राप्त होणार आहे. श्रीगुरूंनी अभय दिले आणि सायनदेवाची काळजीच मिटली. तो यवनाकडे गेला. त्या यवनाच्या रूपाने आपल्यासमोर साक्षात यमच उभा आहे असे त्याला वाटले. यवनाने सायनदेवाला पाहिले तो काय, तो त्याला अग्नीसारखा भयंकर तेजस्वी दिसला. हा काय चमत्कार आहे हेच त्याला कळेना. त्याची मती कुंटली, तोंडातून शब्द निघेना. तो संतापाने अक्षरशः थरथरत होता. त्याचे उग्र रूप पाहून सायनदेव भीतीने श्रीगुरूंचा धावा करू लागला. त्याच्याकडे पाहून यवनाला चक्कर आली. तो कसा बसा घरात गेला. पलंगावर पडताच झोपी गेला. तेवढ्यात त्याला एक भयंकर स्वप्न पडले. त्यामध्ये एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्रघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करीत आहे असे दृश्य दिसले. तो दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणांतिक कळा येत होत्या. तो घाबरला. या ब्राह्मणाचा घात केल्यास आपलाही मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने धावत जाऊन सायनदेवाचे पाय धरले. तुम्हाला इथे कोणी बोलावले? कृपा करून आपल्या घरी जा, असे म्हणून त्याला वस्त्रे व आभूषणे देऊन निरोप दिला. प्राणसंकट टळले होते. सायनदेव श्रीगुरूंच्या भेटीसाठी आतुरतेने धावत नदीतीरी गेला. कृतज्ञतेने त्याचे पाय धरले. यवनाकडील वृत्तांत सांगताना त्याचे हृदय अक्षरशः गलबलून गेले होते. तो म्हणाला, गुरुदेव, आपण माझे रक्षण करते आहात. आपल्या कृपेनेच मला जीवनदान मिळाले. आता तुमची सेवा हाच माझा धर्म. मला तुमच्याबरोबर न्या. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, सायनदेवा, आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहोत. 15 वर्षांनी परतून येऊ तेव्हा तुझ्या गावाजवळ राहू. त्यावेळी तू मुलाबाळांसह मला भेटायला ये. आता तू घरीच राहा, सुखाने संसार कर. श्रीगुरूंनी सायनदेवाचे सांत्वन केले आणि त्याची समजूत घालून त्याला घरी पाठवले. तेथून ते तीर्थयात्रा करीत शिष्यांसमवेत वैजनाथ क्षेत्री गेले. तेथे स्वतःला कोठेही प्रकट न करता गुप्तपणे राहिले. नामधारक म्हणाला, महाराज, श्रीगुरूंनी आपले अस्तित्व येथे का प्रकट केले नाही? त्यांच्या शिष्यांना त्यांनी कोठे पाठवले? सिद्ध म्हणाले, सांगतो. श्रीगुरूंचे चरित्र अतिशय थोर आहे, ते तू शांतपणे ऐक.